राज्यात पुढचे 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मराठवाड्याच्या उत्तर भागापासून मन्नारच्या आखातापर्यंत वाऱ्याची द्रोणिका रेषा तयार झाली. त्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारं राज्याच्या दिशेने वाहत आहे. परिणामी पुढचे 3 दिवस कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भात उष्णतेची लाट सदृश स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. रविवारी आणि सोमवारी पूर्व विदर्भात मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं आता ऑरेंज अलर्ट दिला. तर अलर्ट काय आहे पाहूयात. शनिवारी येलो अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीमध्ये पाऊस होईल. तर धाराशिव, लातूर, बीड, नांदेड आणि परभणी इथे सुद्धा पाऊस होणार आहे. वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर या जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आहे. रविवारचा आपण पाहूयात. येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आले. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदिया या भागात पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. सोबतच भंडारा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर इथे सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. आता सोमवारचा अलर्ट पाहूयात. वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल. सोबतच भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे.
Zee 24 Taas.